नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मी सोनाली पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत करते. तर दरवर्षी आमच्या सोसायटीमध्ये सत्यनारायणची पूजा असते आणि त्यानिमित्त भरपूर कार्यक्रमाचं आयोजन असतं. म्हणजे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांचेच गेम काही ना काही असतात. म्हणजे अगदी क्रिकेट, बॅडमिंटन, ज्येष्ठ नागरिकांसाठी विमानतळ स्पर्धा, रुमाल उचलण्याची स्पर्धा, लहान मुलांसाठी स्लो सायकलिंग वगैरे असे भरपूर खेळ असतात. तसंच महिलांसाठी सुद्धा खेळ असतात आणि काही गेमसुद्धा असतात, काही स्पर्धा असतात. तर त्यातलीच एक स्पर्धा म्हणजे पाककला स्पर्धा, जी आज आमच्या सोसायटीमध्ये होणार आहे. तर त्यासाठी विषय त्यांनी दिलेला आहे की उपवासाचा पदार्थ काहीतरी बनवायचा आहे. तर यासाठी काय बनवायचं, तर मी खूप विचार करून करून शेवटी मी उपवासाची फ्रँकी हा विषय निवडलेला आहे किंवा मी हा पदार्थ आज करणार आहे. तर तो मी कसा केला ते तुम्हाला मी सांगतेच शेवटी. तर सर्वप्रथम मी इथे रताळे घेतलेले आहेत अर्धा किलो एवढे. त्यानंतर चार ते पाच तास भिजवलेले एक कप वरई आणि अर्धा कप साबुदाणा. त्यानंतर इथे रोस्टेड जिरा पावडर, सात ते आठ मिरच्या, घट्ट दही, भाजलेले शेंगदाणे, त्यातल्याच अर्ध्या शेंगदाण्याचा मी कोट करून घेतलेला आहे, ओलं खोबरं, सेंधव मीठ, साखर आणि तूप या सगळ्या गोष्टींची आपल्याला गरज लागणार आहे. सर्वात आधी मी काय करते, रताळे स्वच्छ धुवून घेते आणि त्यांना भाजण्यासाठी म्हणून ठेवून देते, कारण हे रताळे जे आहेत ते मी भाजूनच शिजवून घेणार आहे एक वाफवलेल्या टाईपमध्ये. सो त्यां त्यामुळे काय होतं, त्यांचा खूप स्मोकी असा फ्लेवर येतो. त्यानंतर जे आपला खालचा बेस आहे फ्रँकीचा, तो करण्यासाठी इथे जे वरई आणि साबुदाणे भिजत घातले होते ते आपण एकदा वाटून घ्यायचे आहेत. एकदा पाणी नितळून घ्यायचं आपण आणि असं सुके वाटून घ्यायचे आहेत एकदा. त्यानंतर एकदा फिरवल्यानंतर आपण एक चमचा दही घालायचा आहे आणि तेवढंच पाणी टाकायचं आपण आणि वाटून घ्यायचं आहे. जसं आपण डोशासाठी बॅटर करतो तसंच आपण बॅटर करून घ्यायचं आहे. एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही, असं मीडियम साईजचं करायचं आहे. चवीपुरतं सेंधव मीठ घालायचं आहे आपण. आता बघा, हे रताळे शिजवून घेतले होते मी, ते आता सोलून घेते, म्हणजे रताळ्याची साल मी काढून घेते. अशा प्रकारे हे रताळे मी सोलून घेतले. रताळ्याची जी भाजी करायची आहे आपल्याला फिलिंगसाठी, तर ती भाजी तिखट असणार आहे, कारण रताळे गोड असतात. त्यामुळे मी ते सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये जराशी जिरा पावडर टाकून एका प्रकारचा ठेचा करून घेतलेला आहे मी मिरचीचा, जो आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. आता त्याच त्यानंतर मी ते बाजूला रताळे जे सगळे का कापून घेते, रताळ्याच्या फोडी करून घेते, जेणेकरून भाजी करताना ते जो तिखटपणा आहे मिरच्याचा तो सगळ्यांना लागेल. आता एका पॅन गरम करून त्यामध्ये तूप घालायचं आहे आपल्याला, जसं आवडेल तसं, कमी जास्त तुम्हाला आवडेल तसं. चांगलं तापल्यानंतर आपल्याला जो ठेचा आपण केलेला तो चांगला भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. त्यानंतर आपण जे कापलेले रताळ्याच्या फोडी होत्या त्या टाकून पूर्णपणे ठेचा जो आहे मिक्स करून घ्यायचा आहे. चवीपुरतं सेंधव मीठ घालायचं आहे.
आणि एक दहा मिनटं वाफवून घेतल्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आपण आणि परत एक पाच मिनटं वाफवून घ्यायची आहे भाजी. त्यानंतर आपली जी स्टफिंग आहे ती तयार आहे. आता बेसला लावण्यासाठी आपण चटणी तयार करतो आहे. तर ही चटणी करण्यासाठी ओलं खोबरं आणि मुठभर भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत, त्यामध्ये सुद्धा मिरच्या टाकायच्या आहेत. चटणी पण तिखट असेल तरी चालेल, कारण दुसरं दही पण गोड असणार आहे आपलं, त्यामुळे. सो ह्यामध्ये मी मिरच्या घालते सात ते आठ, थोडीशी जिरा पावडर, थोडीशी अगदी चिमूटभर साखर. आणि आता बघा ही चटणी तयार करून घेतलेली आहे मी, मीठ पण टाकलेलं आहे, ते तुम्हाला दाखवताना मी राहिलं. आता ह्यामध्ये बघा आपण डोशाचं बॅटर तयार केलं होतं, ते पंधरा मिनटं आपण रेस्ट करून दिलं भाजी आणि चटणी बनेपर्यंत. आता मी हे डोसे काढून घेते. जसे आपण डोसे घालतो तसेच आपण डोसे करून घ्यायचे आहेत, म्हणजे हे जे बेस आहेत फ्रँकीचे ते करून घ्यायचे. वरई असल्यामुळे थोडा थोडा शिजण्यासाठी म्हणून आपण झाकण ठेवून देऊया आणि एक वीस ते तीस सेकंद झाकण ठेवल्यानंतर आपली वरई शिजते वाफेवरती, त्याच्यामुळे आपण काढून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने चांगला खरपूस असा जो डोसा किंवा जो खालचा बेस आहे तो आपण भाजून घ्यायचा आहे फ्रँकीसाठीचा. तूप वगैरे लावलं तरी चालेल आणि छानपैकी असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, बघा तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर माझी खूप घाई झाली होती, कारण चार वाजून गेले होते आणि मला चार वाजता मला रेसिपी तिथे खाली नेऊन द्यायची होती सोसायटीमध्ये. सो जो असेंब्लिंगचा व्हिडिओ आहे तो मला करता नाही आला, त्याच्यामुळे मी संध्याकाळी असेंब्लिंग थोडंसं पीठ मी ठेवलं होतं, तर तुम्हाला मी दाखवते की मी असेंब्लिंग कसं केलं. तर सगळ्यात आधी जो बेस आहे आपण केलेला त्या बेसला चटणी लावून घेतली. त्यानंतर रताळ्याची भाजी जी आपण केली होती ती अशी मधोमध मी ठेवून दिली आणि जे दही आपण घेतलं होतं त्या दहा दहा दहीमध्ये साखर आणि हलकंसं मीठ टाकून ते दही फेटून घेतलं आणि त्या दह्याची वरती गार्निशिंग केले ॲज अ मेयोनीजसारखी. आणि ते हे जे तुम्ही बघताय हे बटाट्याची फ्राईज आहे जे रेडीमेड आपल्या दुकानात कुठेही मिळतात. सो ते टाकून मी अशी फ्रँकी बंद करून घेतली. बाजारात जशी मिळते तशी तशीच मी त्याची असेंब्लिंग केली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खाली काय झालं म्हणजे सोसायटीच्या प्रोग्राममध्ये खाली काय झालं ते तुम्हाला मी सांगतेच आहे आता. तर एकूण सतरा जणांनी आम्ही पाककले स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. तर ह्या रेड ड्रेसमध्ये ज्या आहेत त्या शेफ आहेत रामाडा हॉटेलमध्ये, तर त्यांनीच जजिंग केलं होतं आमचं. तर त्यांचं जजिंग झाल्यानंतर ज्या आम्ही पार्टिसिपेंट बायका होतो आणि सोसायटीतल्या इतर बायकाच होत्या, ऑफिसमध्ये जिथं आम्ही त्या डिशेस ठेवलेल्या तिथे खाण्यासाठी आल्या होत्या सगळ्यांनी सगळ्यांनी थोडं थोडं टेस्ट केलं. सो ही गर्दी त्यावेळेचीच आहे.
तर अशा प्रकारे आता कॉम्पिटिशन झालेले आहे. तर ज्यांचं नंबर आले त्यांचे तुम्हाला नावं नाही सांगत, पण त्यांनी काय पदार्थ केलेले हे मी तुम्हाला सांगते. तर तिसऱ्या नंबरला त्यांनी फराळी मूस बनवला होता. तर मूस असा की शिंगाड्याचं पीठ होतं, त्याचा केक बनवून त्याने त्याच्यावरती रबडी टाकलेली, पण त्यांनी नाव फराळी मूस असं दिलं होतं. आणि दुसरा नंबर आलेला होता फराळी पॅटीस. तो मला खाता नाही आला कारण खूप गर्दी होती, तुम्ही पाहिलं. आणि पहिला नंबर होता पपई हलवा. तर खूप अत्यंत सुंदर पपई हलवा झाला होता, म्हणजे मी इमॅजिनसुद्धा केलं नाही आहे इतका सुंदर पपई हलवा झाला होता. आणि त्यामुळे त्यांचा पहिला नंबर आलेला आहे. आणि उपवासाला हेही सगळं बनवतात हे मला माहिती नव्हतं. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीचे तिथे रेसिपी होत्या. म्हणजे नॉर्मली आपण साबुदाणा वडा किंवा मग खिचडी किंवा बटाटा वडा हेच करतो, पण हे जे आज मी बघितलं हे खूप म्हणजे बियॉन्ड थिंकिंग होतं. खूप सुंदर खूप सुंदर रेसिपी सगळ्यांनी केलेल्या होत्या. आणि नेक्स्ट इयरला मी बघेन असंच काहीतरी नवीन ट्राय करेन. तर हा व्हिडिओ तर इथेच संपतो आहे. अशा प्रकारे आमची पाककला स्पर्धा पार पडली. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.